श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या आजच्या अध्यात्मिक शिवपुराण या चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो हेच मी भगवान शिवशंकरांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, मुलाने आईचं ऐकावं आणि वाईट संगतीपासून दूर राहावं यासाठी आपल्या आध्यात्मिक शिवपुराणामध्ये दिले गेलेले काही प्रभावशाली आणि पारंपरिक अद्भुत असे उपाय आज आपण पाहणार आहोत. लक्षात ठेवा, आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की आईचा जप म्हणजे जिवंत कवच आहे. श्रद्धेने केलेला एकही उपाय मुलाच्या आयुष्यात मोठा बदल घडवतो. आईची प्रार्थना कुठेही कमू कमी पडू शकत नाही, हा सत्य अनुभव आहे. आध्यात्मिक पुराणात सांगितले आहे की गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत, पण त्याचबरोबर विघ्नांची कारणे दूर करणारेही आहेत. श्रद्धेने, स्वच्छ मनाने आणि संयमाने केलेले हे उपाय निश्चित फल देतात. आज आपण शुक्रवारी आणि मंगळवारी किंवा दररोज जरी केले तरी चालतील असे उपाय पाहणार आहोत. चला तर मग बघूयात. नंबर एक, प्रत्येक दिवसाच्या सकाळी गणपती बाप्पाला तुमच्या मुलांचे नाव घेऊन पाच दुर्वा अर्पण करा. गणपती बाप्पा त्यांच्या विचारांना पवित्र करतात, वाईट संग संगतीपासून दूर ठेवतात. आईने दररोज ओम गण गणपते नमः असे एकवीस वेळा अवश्य म्हणावे. मुलांचा हट्टीपणा कमी होतो, मुले नम्र बनतात. शुक्रवारी देवीसमोर मुलांचे नाव घेऊन एक दिवा प्रज्वलित करून देवीला हळदी कुंकू लावा. आई मुलगा त्यांच्या नात्यात प्रेम आणि संवाद वाढतो. मुलांच्या उत्सवा उशवशीखाली पाच दुर्वा आणि हळदीचा छोटा तुकडा संपूर्ण एक रात्र ठेवा. यामुळे नकारात्मक विचार आणि वाईट स्वप्न दूर होतात. आईने श्री गणेशाला थोडासा दुर्वावरती मध घेऊन तो श्री गणेशाला अर्पण करावा. गणपती बाप्पाला अर्पण केलेला मध मुलांच्या कपाळावर लावावा. मुलांच्या बोलण्यात गोडवा येतो, वागणुकीत सुधारणा होते. प्रत्येक गुरुवारी किंवा कुठल्याही गुरुवारी गणपती बाप्पाला मुलांच्या नावाने चणे आणि गूळ अर्पण करा. श्री गणेशाच्या आशीर्वादाने मुले वाईट संगतीपासून दूर राहण्याची शक्ती देतात. अकरा किंवा एकवीस संकष्टी चतुर्थीला चंद्रदर्शनानंतर मुलांच्या नावाने श्री गणेशाला मोदक दान करा. मुलांच्या कल्याणासाठी मुलांची बुद्धी प्रखर होते, योग्य मार्गाकडे झुकतात. प्रत्येक मंगळवारी हनुमानासमोर तुमच्या मुलांचं नाव घेऊन मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. मुलांची भगवान श्री हनुमानाच्या आशीर्वादाने बाहेरील वाईट प्रभाव आणि संगतीपासून रक्षण होते. रोज सकाळी तुळशीसमोर तुळशी मातेला पाणी अर्पण करताना माझ्या लेकराला चांगला मार्ग दाखव माते असे म्हणत मुलांच्या मातेला अर्पण करा. मुलांच्या मनात विचार शुद्धी निर्माण होते. दर रविवारी देवासमोर मुलांच्या कपड्याचा छोटा तुकडा ठेवा व प्रार्थना करा. मुलांवर देवाचे दैवी कवच तयार होते. आईने सकाळी कुठलीही वस्तू खायला देत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणत त्यांच्या नावाने हे पाणी अर्पण करावे. राग, तापटपणा आणि हट्ट दूर होतो. श्री गणेशाला काळ्या तिळाचा दिवा लावा. मुलांच्या डोक्यावरून तीन वेळा फिरवा. यामुळे नकारात्मकता आणि वाईट संगत नष्ट होते. शुक्रवारी कमळावर बसलेली लक्ष्मी आणि गणपतीची मनोभावे पूजा करा. घरात शांतता निर्माण होते. आई मुलगा दोघांचं मन सौम्य आणि प्रेमळ बनते. ओम नमः शिवाय असे अकरा किंवा एकवीस वेळा नामजप करून मुलांसाठी नमस्कार करा. देवदयेने मुलाच्या आयुष्यात बदल घडतो. प्रेम, संयम आणि देवकृपेने मुलांच्या आयुष्यात उजळतं. प्रत्येक व्यक्तीला वाटतं की नवीन घराचं स्वप्न पूर्ण व्हावं, तर नवीन घराचं स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून सकाळी घराच्या जाग जागची थोडी माती घेऊन गणपतीसमोर ठेवून ओम विघ्नेश्वराय नमः असा जप अकरा वेळा किंवा एकवीस वेळा करा. यामुळे जमीन, घर किंवा वास्तू संबंधित अडथळे दूर होतात. घर बांधकामामध्ये अडथळे येत असतील तर मंगळवारी किंवा शुक्रवारी एक वीट घेऊन त्या विठेला हळद कुंकू लावून गणपती बाप्पासमोर ती वीट ठेवावी. यामुळे अडथळे, कागदपत्रांची विलंबता दूर होते. कर्ज फिटण्यासाठी दर बुधवारी श्री गणेशाला तांदळावर बसून विधिवत पूजा करावी. गूळ, दुर्वा मनोभावे अर्पण करा. यामुळे पैशाचा प्रवाह सुरू होतो आणि कर्जातून सुटका होते. तुमच्या घरामध्ये सतत कर्ज वाढत असेल, म्हणजे एक कर्ज फेडण्यासाठी दुसरे कर्ज घ्यावे लागत असेल तर श्री गणेशासमोर पाच नाणी ठेवा. मग ती नाणी एक रुपयाची असोत किंवा पाच रुपयांची असोत, पण ती नाणी पाच एक एक करून ठेवावीत आणि ओम गण गणपतेय ऋणमुक्ताय नमः असे अकरा वेळा म्हणा. कर्ज कमी होऊन आर्थिक सुटका मिळते. लग्न जमत नसेल तर संकष्टी चतुर्थीला बाप्पाला लाल फूल आणि गोड पदार्थ द्या. स्वतःचे नाव आणि इच्छा श्री गणेशासमोर उच्चार करत प्रार्थना करा. यामुळे योग्य वर वधू यांचे लग्न जुळून येतात. मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून शुक्रवारी गणपतीसमोर गुलाबी फुलांचा हार अर्पण करा आणि ओम गणेशाय वरप्रदाय नमः. यामुळे योग्य वर तर मिळतोच, परंतु पती पत्नीमध्ये प्रेमसंबंध आणि वैवाहिक योग जुळून सुधारतो. वैवाहिक आयुष्यात गोडवा यावा म्हणून श्री गणेशाला मधाचा नैवेद्य अर्पण करावा आणि दोघांनी मिळून श्री गणेशाची विधिवत पूजा करावी. यामुळे गैरसमज, वाद, भांडण, तंटे, क्लेश कमी होतात. घरात शांती आणि समाधानासाठी प्रत्येक चतुर्थीला चंद्रदर्शनानंतर बाप्पाला दूध साखर अर्पण करा. यामुळे घरात शांती, प्रसन्नता आणि एकता निर्माण होते आणि सर्व संकटे दूर होतात. कामात वारंवार अपयश येत असेल, मग ते तुमचे कितीही महत्त्वाचे आणि कुठलेही काम असले तरी गुरुवारी श्री गणेशाला कापूर व तुपाचा दिवा दाखवावा. यामुळे आत्मविश्वास आणि नशीब दोन्ही उजळते.
व्यवसायात अडथळे येत असतील तर गणपतीच्या मूर्तीजवळ पिवळी फुलं व पितळेचे नाणं ठेवा. यामुळे कामामध्ये वाढ होते, नवीन संधी मिळतात. विद्यार्थ्यांना लक्ष केंद्रित होत नसेल तर बाप्पाच्या समोर बसून रोज अकरा वेळा ओम बुद्धी प्रदाय नमः असे म्हणा. यामुळे मुलांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागते, अभ्यासामध्ये रुची, यश मिळते, बुद्धी तल्लख होते. आरोग्य सतत बिघडत असेल तर बुधवारी श्री गणेशाला दुर्वा आणि फुलांची पानं, तुळशीची पानं टाकून ते जल श्री गणेशासमोर ठेवा. आरोग्य सुधारतं, शरीर दोन्ही शांत होतात. घरात वाद, राग, तापटपणा वाढला असेल तर दर संध्याकाळी गणपतीसमोर लवंग कापूर जाळा. यामुळे घरातील वाईट स्पंदने नष्ट होतात, नकारात्मक ऊर्जा घरातून बाहेर निघून जाते. नोकरीत प्रगती थांबली असेल तर प्रत्येक सोमवारला श्री गणेशासमोर तांदूळ आणि गूळ ठेवा आणि श्री गणेशाचा ओम गण गणपते नमः असा अकरा वेळा जप करा. यामुळे अधिक प्रसन्नता राहतात, पदोन्नतीचा योग जुळवतो. सतत मानसिक ताण असेल संध्याकाळी बाप्पासमोर बसून फक्त पाच मिनिट शांत ध्यान करा. मग स्त्री राहत राहत विचारशक्ती तेज होते. मंगळवारी किंवा शुक्रवारी थोडंसं मीठ माता लक्ष्मीला अर्पण करा, तुमच्यातील दुर्बलता दूर होते. तर मैत्रिणींनो, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तर यामधील सगळीच माहिती योग्य आहे असे मी मनापासून सांगते, कारण आपल्या आध्यात्मिक पुराणात आणि काही वास्तुशास्त्रामध्ये अशा गोष्टी सांगितलेल्या आहेत की त्या आपण आपल्या शिवपुराणामध्ये व्यवस्थितरित्या पूर्ण सांगत असतो. कुठलीही माहिती पोचवताना आपण त्याची पूर्ण माहिती वाचून विचारात घेऊनच या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे. तर व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.